नमस्कार, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या परिवारातील महिला सदस्य या योजनेचा लाभ घेत असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेअर नक्की करा. तर जसं तुम्हाला माहीत असेल की निवडणुकांपूर्वी सरकारने लाडकी बहिण योजना आणली आणि फक्त वयाच्या अटीसोबत महिलांना महिन्याला दीड हजार रुपये द्यायला सुरुवात झाली. पण आता निवडणुकांच्या निकालानंतर सरकारद्वारे या योजनेच्या काही पात्रता आणि काही निकष ठरवण्यात आले आहेत, काही निकष काढण्यात आले. तर याबद्दल आपण पूर्ण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला वेळ वाया न घालवता आपण पात्रता बघून घेऊया. पहिली पात्रता, पहिला निकष म्हणजे चार चाकी असेल तर अर्ज बाद होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींकडे चार चाकी आहे त्यांचे अर्ज आता बाद होणार आहे. चार चाकी नोकरी असलेल्यांचा अर्ज बाद होणार आहे असं कळवण्यात आलेलं आहे. जर कुणी दोन अर्ज केले असतील तर त्यापैकी एकच अर्ज हा पात्र ठरणार आहे, दुसरा अर्ज हा पात्र ठरणार नाही. पुढचा आणि महत्त्वाचा निकष म्हणजे अडीच लाखाच्या खाली उत्पन्न असलेल्यांना लाभ मिळणार. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना लाभ भेटणार नाही. असंही म्हटलं जात आहे की सरकार आता योजनेसाठी आलेल्या अर्जांची पडताळणी करणार आहे आणि आता निकष डावलून लाभ घेतलेल्यांवर कारवाईसुद्धा होणार आहे असं म्हटलं जाते. बाकी तुम्ही या अटी आणि पात्रतांमध्ये बसता की नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी.